शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. आज 22 एप्रिल 2024 आणि आपण रोहित जारवाल यांच्या बगीच्यामध्ये आलेलो आहोत. मी तारखा काढून आणल्या होत्या. 4 ऑक्टोबर 2022ला या बागाची शूटिंग घेतलेली होती आपण. त्यांचे काही झाडं पिवळे पडले होते आणि त्याच्यासाठी ट्रीटमेंट करायला लागलो होतो आपण. दरम्यानच्या काळात त्यांना काही कंपन्यांची लोकं भेटली, त्यांचा कसा खर्च वाढला, काय झाला, काय ठरलं होतं, अर्धा कसा करायचा होता, अर्धा कसा करायचा होता आणि नंतर काय झालं आणि पुढे त्यांनी काय केलं, हे सगळं आपल्याला याच्यात ऐकायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे रोहित भाऊंनी या झाडांना एका सिंगल नळीवर, शक्यतो आम्ही 3 वर्षानंतर डबल नळी, डबल लॅटरल टाका असं म्हणतो, पण हा एक फार प्रायोगिक दृष्टिकोन आहे. ऐन वेळेवर त्यांचा खर्च खूप झालेला होता, त्यांच्या बहिणीचं लग्न झालेलं होतं आणि राजपूत समाज आहे, तुम्हाला माहिती आहे किती खर्च येतो त्यांच्यामध्ये. तर त्यांनी काय पर्याय काढला त्याला त्या 2 लॅटरलला, ते आपल्याला याच्यामध्ये पाहायचं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, पण याच्यात संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर मी आता कॅमेरा हातात घेतो आणि रोहित भाऊंना कॅमेरासमोर घेऊन आपण त्यांना विचारू की काय झालेलं होतं ते. <clears throat> Rohit भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हा किती वर्षाचा बाग आहे आता?
हा 4 वर्ष पूर्ण होऊन याला जुलैला.
मला वाटतं 2021मध्ये आपली भेट झाली होती, पिवळे झाडे झाले होते त्यावेळेस.
हा 21मध्ये ऑक्टोबरमध्ये चालते आपण.
हां, निहाल भाऊ सुंदरडे आणि त्यांचे जोडीदार काय त्यांचं नाव ते कचरू भाऊ सुलाने यांनी तुम्हाला माझ्यापर्यंत पाठवलं होतं त्यावेळेस.
हा, यांच्यासाठी कचरू भाऊ सुलाने. हा,
ही गोष्ट आहे 2021ची.
21ची स्टार्टिंग.
तर पिवळे झाडं त्यावेळेस हिरवे झाले होते,
15 झाड पिवळे झाले ते पूर्ण लगे एकदम ग्रीन आलं त्याला एका महिन्यात.
ग्रीनरी झाले.
त्याच्यानंतर आपण 1.5-2 वर्ष सलग कॉन्टॅक्टमध्ये होतो.
हां
पण यावर्षी आंब्या मारा टायमाला सगळं तळमळ उकली.
हां, नाही, हां हां,
तर कंपन्याचं नाव नाही घेणार मी, पण कसं आहे, जे झालं ते बरं झालं. आणखीन घुम फिरून तुमच्याकडे आलो, तर तुमच्याकडं आलं तर असं फायदा झाला.
बर बर. त्या ज्या काही कंपन्या तुमच्याकडे येऊन गेल्या होत्या त्या बाग किती एकर आहे?
बाग 5.5 एकर.
तर या 5.5 एकरला तुम्ही त्या कंपन्यांची ज्या काय कंपन्या 2-4 ज्या येऊन गेल्या ते किती खर्च झाला होता तो?
त्यांचा मी 2 ते 3 महिन्यात जवळजवळ 90,000 रुपये खर्च केला, 90च्या पुढंच.
90,000 रुपये तुमचा खर्च झाला.
हा, खर्च.
आपलं त्यावेळेस ठरलं होतं की अर्धा आपण आपल्या पद्धतीनं करू, अर्धा त्या कंपन्यांच्या, पण नंतर तुमचं मन बदललं किंवा घर, अच्छा, तर ते 90,000 रुपये खर्च करून तुम्हाला कसा रिझल्ट वाटला?
हा, थोडं ताळमळ उकलं. अरे आता काय, आता म्हणण्यापेक्षा रिझल्ट म्हणजे 1% रिझल्ट नाही आला आम्हाला तर नाहीच आला रिझल्ट. आता सगळं भेसळ टाकलं, सगळं टोटल त्यांचं वापरलं मी, थोडं बाहेरून बी आणायला लावलं, सगळं केलं, नाव तर नाही घेणार कंपनीचं, पण मला काही रिझल्ट आला नाही.
अच्छा, अच्छा,
मग त्याच्यानंतर ते आले, ते म्हणे का जमिनीत चुनखडे हे वगैरे. मी रिपोर्ट पण MITून काढले होते चून.
म्हणजे माती परीक्षण पण केलं होतं,
हा, पण ते रिपोर्ट काढल्यानंतर असं वाटलं का त्याच्यात चुनखड बऱ्यापैकी नाही आहे, बरं म्हणजे मोसंबी जागू शकते त्याच्यामध्ये.
म्हणजे रिपोर्टमध्ये चुनखड फार काही नाही आहे असा तुम्हाला त्याचा अहवाल आला, मोसंबी येऊ शकते.
नाही नाही सर, मोसंबी येऊ शकते. हा हा, मग म्हणलं असं कसं हो राहिलं.
हां,
मग त्याच्यानंतर त्यांची आणखीन एक वेळेस भेट झाली का आता त्याला काय करा म्हणे, मायक्रोन्यूट्रन चालू करा, हे चालू करा, ते चालू करा.
म्हटलं हे तर आपल्या घरी पडलेलं होतं मला सगळं स्वस्त.
हं.
त्याच्यानंतर त्यांचं नान सोडून दिलं मी.
अच्छा.
आता पण कॉल येतात, कॉल काय रिसीव करत नाही, चालू आहे चालू आहे म्हणूनच सांगतात.
हां. केला नाही.
आता काय करता, त्याला इलाज नाही, आता झाला खर्च झाला, चुकी आपली होती ना.
बरोबर. आता हा माल जो आहे हा थोडा कमी प्रमाणामध्ये पण सध्या आहे, बऱ्यापैकी माल आहे.
हां,
आता तुम्ही याला जे दोन लॅटरलच्या ऐवजी सिंगल लॅटरलवरती अचानक काय केलं असं ते थोडं आमच्या शेतकऱ्या.
तो आता पाणी तर लोड पाणी द्यायला आपल्याकडे पाणी कमी आहे, डबल लॅटरल टाकायला तर खर्च वाढणार आहे एवढ्याला करायचं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर मग आता वडिलांची ट्रीटमेंट होती, वडिलांना सांगितलं का आपण, हां हे डोकं माझं नाही वडिलांचं, मी तर नाहीच म्हणून म्हटलं आज आपल्याला दाब बसणार की नाही, कारण 280 फूट होतं.
म्हणजे हे वडिलांचं डोकं आहे. अच्छा. हां. हं.
मग वडिलांना 140-40 करायला लावलं, तिकून पण पाईप टाकलं.
बरं.
तर एका थेबकच्या लाटरला 4 ड्रीप ट्यूब काढल्या, पहिले 2 होत्या.
बरं. हां.
आता हे पाहिजे, ही पहिली ट्यूब आहे आपली, इकून एक ट्यूब
हां, ही बरोबर तुम्ही इथं ह्या झाडाच्या, हां, कॅनोपीखाली, हां, तिकडं.
झाडाच्या सावली खाली, हा कॅनोपी खाली, मग दुसरी तिकून. आणि नंतर मग वडिलांना काय केलं, 3-3 फुटाचे ते दोन ट्यूब काढायला लावले, 0.5चे.
हे बघा शेतकरी. हां, हां.
तर मग एक इकडे ठेवायला लावली, एक एवढं.
हां.
तर फायदा असा झाला का प्रेशरनं एका तासामध्ये इकून पण वल्ल होतं, तिकून पण वल्ल, तिकून पण, म्हणजे चौकून सारखं वल्ल होतं.
हां. हं. बरं. ही जी ट्यूब आहे ही किती mmची आहे ते काय तो?
ही पहिली 0.4ची,
ही 0.4ची आणि ही 0 पॉईंट म्हणजे ही त्याच्यापेक्षा मोठी, ही 0.5ची आहे.
आता ही 0.5ची जास्त पाणी देते, मोठी मोठी टाकली.
आणि आता एक सिंगल लॅटरलवरती ह्या दोन म्हणजे एकूण 4 ट्यूब झाल्या.
हा तर चालू आहे, चारी चालू आहे.
हां, इकडचे इथं 2 म्हणजे त्या कडेला एक गेली या कडेला, आणि इथं ह्या 2 म्हणजे या 0.4च्या 2 आहेत आणि 0.5च्या 2 आहेत.
हा आणि 0.22.
तर अशा पद्धतीनं त्यांनी मेंटेन केलं आहे. आणि याच्यात पुन्हा काही पिवळे झाडं पडले होते म्हणले होते तुम्ही,
तो मी पिवळे पडले होते त्याच्यामध्ये, तर ते ट्रीटमेंटला काय ते सुधारले नाही.
मग आपण ट्रीटमेंट सुरू केली. हां
आता मग मी आता मग मागचा डोस माझा माझे अंदाजे हिशोबा मार्चला 12 मार्चला तुमच्याकडे आलो, तो 15 मार्चपर्यंत मार्चचा एक डोस गेलं.
हां हां
त्याच्यानंतर 25 मार्चला आपला पुरं बेदरीचा एक डोस झाला.
हां, माझ्या जीवाणूचा.
आता मायक्रोनोटचा डोस परवाच झालेला आहे, त्याला एक 250चा प्लॉट राहिलेला आहे अजून, त्याला आज जाणार आहे, कारण 5-6 वाला असल्यावर टोमॅटो.
बरं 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 बरं. म्हणजे तुम्ही हे सगळं करण्या अगोदर मूळ महत्त्वाचं तुम्ही नियोजन करून घेतलं आधी, त्याच्यात थोडा वेळ गेला तुमचा,
हां नियोजन करून घेतो, त्याच्यात वेळ गेला. पहिले हे ट्यूबचं नियोजन केलं नाही, ते एक डोस आणखीन 8 दिवस पहिले झाला, पण हे केलं ते सक्सेस झालं.
पडला असता. बरं.
म्हटलं हे पूर्ण झाडाला हे करू, मग आता त्याला डोस गेलेला आहे.
हां हां
तर पहिल्या डोसमध्येच आम्हाला असा रिझल्ट जाणवला, त्याच्यामध्ये जे पिवळं ते त्याला आघारी मारायला लावली, पंजा म्हणजे फुल.
हां.
आता तुमचं तर रिझल्टचं सांगायचं काम नाही, वर 2-3 वर्ष वापरलेलं आहे, पण ते थोडं आपली चुकी झाली त्याच्यामुळं.
तर हां हां,
आता त्याला आज कालचं एक डोस झालेलं आहे, 2 डोस मॅग्नेट
होतं आहे होतं आहे. बरं, आपण जिथं डोस झाले आणि नवीन पानं आले रुंद तिथं जाऊ शकतो?
जाऊ शकतो, काय हरकत नाही.
मी पॉज करतो याला, आपण तिथं जाऊ.
हा पण पिवळं झाड होतं, याला का सगळ्या काड्यावर आलं होतं, तुम्ही पाहू शकता खालचे पूर्ण काड्या आहे त्याला.
हां, बरं. हे काय त्याचा अवतारच सांगतो ना, म्हणजे मोसम.
हां पण आता वर पहा, वरचे तुम्ही नवती पहा, हिरवी कार, पानाची साईज पण मोठी, क्वालिटी त्याला सगळं छान चालू आहे.
हां,
एकच डोसचं आहे, आता दुसरं डोसचं आता गेलेलं आहे, एक डोसची कमाल आहे.
अजून जायचं आहे. म्हणजे आता इथं जर पाहिलं आपण तर हे पान पिवळं आहे खाली आणि त्याच्या बाजूचाच दांडा एकदम हिरवा गार वरती निघलेला आहे.
जिथं कुठं हे इथं आता इथंही खाली पान पिवळं आहे, तीच दांडी गळालं, तीच दांडीवरती एकदम हिरवीगार आली आहे. असे असे किती झाड होते?
असे जवळजवळ आता माझ्याकडे 30-35 झाड म्हणजे 40 झाडाच्या पलीकडे चालते.
अच्छा, तर सगळ्यांची परिस्थिती हीच आहे,
मग ते सगळ्यांची ही चालू आहे आता. ते एका डोसमध्ये हीच म्हणलं आता सगळं करायचं पण डोस सोडायचं नाही.
ही झाली, सोडायचं नाही. म्हणजे रिझल्ट दिसत गेला की शेतकरी त्याच्यावरती.
आणि आता मोसंबीची क्वालिटी पण साईज बी चांगली मस्त बनवून राहिली. साईज पहा ना आता.
हे याला थोडंसं थ्रिप्स चाटून गेला आहे सुरुवातीला. तर अशा पद्धतीचा बाग आहे. आणि आता याच्यात रोहित भाऊनी हे जे तुम्हाला दिसतंय हे नियोजन केलं आहे टमाट्याचं. याचं कारण ते सांगतील आता. याच्यात टमाटा केल्यावर काय काय होणार आहे? टमाट्याला एक लॅटरल येणार,
टमाट्याला आता मोकळं पाणी सोडायला आपल्याकडे एवढं पाणी उपलब्ध नाही.
पाणी नाही. हां हां,
त्यालाच एक ड्रिपला 4 केलेलं आहे. आता पांढऱ्यामुळे याच्या जवळजवळ मिळत आलेलं आहे.
आलेले आहे. हां,
तर नियोजन असं केलं, टमाटा म्हणजे टमाटा म्हणून नाही लावायचं आपल्याला, आपल्याला मोसंबीसाठी याच्यात शेणखत टाकलेलं आहे.
बर
वरची जी माती आहे थोडी नॉर्मल वर घेतलेली आहे.
बर,
याच्यात 5ची मल्चिंग, एक लॅटर मध्ये 5ची मल्चिंग टाकायची आपल्याला. आणि मल्चिंग हा माझं एवढं जवळजवळ एवढी मल्चिंग आहे, म्हणजे हा पूर्ण पट्टा मल्चिंग न राहणार.
म्हणजे ती कुठून कुठपर्यंत येईल मल्चिंग समजा? हां हां, अच्छा,
आता ती ड्रीपनं तिथपर्यंत ओल होती इथपर्यंत, इकून एवढी ओल करायची आपल्याला.
हां, अच्छा, हां
त्याच्यात टमाटा बोनस राहणार आहे. याला टमाट्याला सगळं आपलं टोटल जाणार आहे. मायक्रो B3 वगैरे जे बॅक्टेरिया तुम्ही देणार टोटल, ते टोटल जाणार, ते टोटल मोसंबीलाच जाणार आहे ते.
हां हां,
कारण त्याच्या पांढऱ्यामुळे जवळजवळ मिळलं आहे.
क्या बात है.
म्हणजे तिकून पण मायक्रोन चालू आणि इकून पण गेलं तर जवळजवळ 6 महिन्यात हा बाग पाहण्यासारखा राहील आणखी.
हम्म, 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 हम्म. क्या बात है.
हा पहिल्याच्या परिस्थितीमध्ये येईन हा बाग, कारण आता डाऊन झाला ते आमच्या चुकीमुळे झाला आहे का कोणाकोणाच्या संपर्कात आलो आम्ही.
काय हरकत नाही, काय हरकत नाही. <clears throat> तर असा हा बाग आहे. किती वर्षाचा आहे म्हणले रोहित बुवा?
हा 4 वर्ष पूर्ण होईल जुलैमध्ये.
4 वर्ष पूर्ण होतील. तर बघूया आता आपण पुढे की बुवा याच्यात काय काय फरक पडतो, काय काय नाही. याच्यासाठी बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी, जमिनीमध्ये जास्त काही केमिकल सोडायचे नाहीत असं ठरवून हे काम चालू आहे आणि त्याच्यामुळं खर्च कमी होतो आहे, म्हणून आम्ही म्हणतो खिशाचीही काळजी. तर धन्यवाद.